भगवान की जय. मंदिर 1000 ते 1100 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. मंदिर कधी बांधलं, कुणी बांधलं त्याला इतिहास नाही. मंदिर सापडून 200 वर्ष झाली. संभाजीनगर ते हैदराबाद पूर्ण निजाम एरिया होता त्यावेळेस. मंदिरची तोडफोड चालू, मूर्तीची तोडफोड चालू. आपल्या पूर्वीच्या लोकांनी आपले मंदिर आणि मूर्ती सुरक्षित राहावे म्हणून पूर्ण मागच्या ढेकाराखाली गाडलेलं होते मंदिर. 200 वर्षापूर्वी उत्खनन झालेले, शिखर आपण नंतर बांधलं. 200 वर्षापूर्वी बापूदास नावाचे शास्त्री कर्नाटकमधून कुंतलगिरीला पायी चालले. त्यावेळेस मातीची टेकडी होती. टेकडी संध्याकाळी त्यांचा मुक्काम झाला. मुक्काम झाला, संध्याकाळी सामायिकाला बसल्यावर त्यांना साक्षात्कार झाला, दृष्टांत झाला, इथं आपलं मंदिर असावं.
तेवढ्यावर विश्वास ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी गावात गेले. त्यावेळेस थोडा बहुत समाज होता इथं आपलं. त्यांच्याकडे चौकशी केली असते त्यावेळेस लोक सांगत होते की आमचे वाडवडील सांगत होते 100 वर्षापूर्वी ते जैन मंदिर होतं. परत दुसऱ्या दिवशी संध्याकाळी परत इथं आले. जर काही इथं आपलं खरंच मंदिर असेल आणि माझ्या हातून जर काही कार्य पूर्ण होणार असेल तर परत मला साक्षात्कार घडल, परत दृष्टांत घडल. दुसऱ्या दिवशी परत ध्यानाला बसले. दुसऱ्या दिवशी परत तीच कंडिशन. मग इथून सोलापूर जवळ आहे. सोलापूरचं मोठं घराणं राव सखाराम जोशी, त्यावेळेस इथं काय आपला समाज होता. दोघाकडे गेले, बाबा दोन वेळा मी सावरगावला सामायिकाला बसलोय, दोन्ही वेळा साक्षात्कार घडतोय, दृष्टांत घडतोय, तिथं आपलं मंदिर असावं. तुम्ही लोक जर काय मदत करत असाल तर ते काम होण्यासारखं आहे. त्यांनी होकार दिल्यानंतर सोलापूरचा काही समाज, इथला काही स्थानिक समाज, त्यांच्या मदतीने उत्खननाचं काम चालू केल्यावर हे हेमाडपंथी बांधकामाचं मंदिर सापडलं. खोदाई चालू केल्यावर पहिल्यांदा प्रवेशद्वार दिसायला लागलं. प्रवेशद्वार दिसल्यानंतर जणू काय कोणी आता ओले हिरवेगार शेणाने सारलंय. दिवा तेवत होता, जस्ट आता पूजा करून गेले सर. समोरची विनायकाची मूर्ती आहे तीच आहे, थोडीशी आपण हलवाहलवी केली. पाठीमागे मार्बल लावलंय, महामंडळ लावलंय, मूर्तीचं वजले पण झालेलं आहे. मूर्तीकडे जर तुम्ही आज मी तिला बारकाईने एकाग्रचित्ताने ध्यान लावून जर बघितलं, मूर्ती चेहऱ्यावर भाव बदलते. दुपारी 12 वाजेपर्यंत बाल्यावस्था, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तारुण्यावस्था आणि संध्याकाळी 6च्या पुढे वृद्धावस्था. हे इथलं अतिशय आहे. असे मंदिर फक्त तुम्हाला साऊथमध्ये बघायला मिळतं. तुमचं कोल्हापूरचं महालक्ष्मीचं मंदिर असंच आहे, बेळगावचं कमाल बस्ती, खेत्रापूर, कारकल, मुडबेदरी जे मंदिर तिकडं साऊथमध्ये. आपल्या इकडे असं मंदिर बघायला मिळत नाही. इथं आचार्य शांतिसागर महाराजाच्या आदर्श परंपरेनुसार पंचामृत अभिषेक होतो 3 वेळा, सकाळी 8:30, 11:30 आणि दुपारी 4:30ला. जरी कोणी नसलं.